हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आज आपण अकरावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक अकरा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत, अवजानंती मां मूढा मानुषीं तनुम आश्रितं परम भावम अजानंतो मम भूत महेश्वरम. भाषांतर, जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. शब्द बघूया. अवजानंती माम मूढा. शब्दशः अर्थ बघत सांगते आहे. अवजानंती म्हणजे उपहास करतात. इंग्रजीत हे जर उपहास हा शब्द आहे तर बघितला तर त्याचा स्पेलिंग आहे D E R I D E, deride असं म्हटलं जातं त्याला. तर डिराईड म्हणजे काय आहे तर उपहास करणं आहे. तर तो शब्द मी जेव्हा सर्च केला तर त्यावेळी आलं की डिराईड म्हणजे चेष्टा करणं, स्तुती असते त्याच्या विरुद्धचा हा शब्द आहे. तर असे हे जे लोक आहेत ते भगवंत म्हणतात अवजानंती माम, मला ते माझा ते उपहास करतात, माझा अपमान करतात, माझा अवमान करतात. तर असे लोक आहेत ते मूढहा, मूर्ख आहेत. कधी असं करतात ते? मानुषीम तनुमाश्रितम, मी जेव्हा या भौतिक जगतात मानुषीम तनु मानव सदृश रूपामध्ये आश्रितम म्हणजे अवतीर्ण होतो, ते शरीर असं रूप घेऊन आश्रित अवतीर्ण होतो, आश्रित नाही अवतीर्ण होतो, तेव्हा हे मूर्ख लोक आहेत ते माझा उपहास करतात. भगवंत कसे आहेत? परमभावम, परमभाव भगवंतांचा आहे. परम म्हणजे दिव्य असा भाव म्हणजे स्वरूप भगवंतांचं दिव्य आहे. मात्र हे जे मूर्ख लोक आहेत ते भगवंतांचा हा परमभाव जाणत नाहीत. म्हणून लिहिलंय दुसऱ्या ओळीत, परमभावम अजानंतो, अजानंतो म्हणजे ते जाणत नाहीत. <clears throat> तर आणखीन भगवंतांबद्दल काय म्हटलंय? भगवंत स्वतःबद्दल म्हणतात मम भूत महेश्वरम. मम म्हणजे माझे, भूत म्हणजे अस्तित्वातील सर्व गोष्टींचा, महेश्वरम मी परम अधिपती महेश्वर आहे, हे माझं दिव्य स्वरूप हे मूर्ख लोक जाणत नाहीत. एकदा भाषांतर बघूया. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. मग मी मी असा सर्व वस्तूंचा परम श्रेष्ठ असा अधीश्वर आहे हे ते लोक जाणत नाहीत. माझं दिव्य स्वरूप हे मूर्ख लोक जाणत नाहीत आणि म्हणून ते भगवंतांचा उपहास करतात, अपमान करतात, दुर्लक्ष करतात आणि चेष्टा करतात. एवढं आपल्याला शब्द कळले आहेत. आता श्रील बलदेव विद्याभूषण या अकराव्या श्लोकावर गीताभूषण टीकेत लिहितायत, ते वाचूया. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले हे नवव्या अध्यायातले श्लोक ऐकून जर एक त्यांना प्रश्न विचारला गेला की, तर आतापर्यंत आपण भग ह्या नवव्या अध्यायातले वेगवेगळे श्लोक वाचत आहोत आणि भगवंतांचं ऐश्वर्याबद्दल वाचत आहोत की कशा रीतीने भगवंत सृष्टी सृष्टीची निर्मिती करता आहेत, पालन करता आहेत, पालन पोषण आणि सर्व जीवांचा आधार आहेत ते, आणि संहार पण भगवंतच करता आहेत, भगवंतांच्या अचिंत्य शक्ती आहेत. कितीतरी गोष्टींचा वाचन श्रवण या आपण नवव्या अध्यायाच्या श्लोकांमध्ये करत आहोत. तर मग असा जर भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला गेला की भगवान श्रीकृष्ण तुम्ही तर इतके महान आहात, तर मग आणि ह्या जे श्लोक आता नवव्या अध्यायात वाचले आहेत त्यावरून जाणताय की भगवंतांची भक्ती केल्यामुळे या भौतिक जगतात पुन्हा परतावा पण लागत नाही. आणि नऊ पॉईंट तीन मध्ये भगवंतांनी सांगितलंय जो श्रद्धाहीन आहे त्याला भगवंत प्राप्त होत नाहीत. तर हे सगळं भगवंतांबद्दल जाणल्यावर प्रश्न असा येतो, प्रश्न विचारला जातोय की मग हे भगवंता या जगतामध्ये सगळेजण तुमचे पूजन का करीत नाहीत? तुमचं एवढं महात्म्य ऐकल्यावर सुद्धा ते का बरं तुमचं पूजन करत नाहीयेत? तर या प्रश्नाला भगवान श्रीकृष्ण या नऊ पॉइंट अकरा या श्लोकात उत्तर देतात. भगवंत म्हणतात मूर्ख लोक माझा उपहास करतात, अवजानंती माम मूढा.
तर भगवंत पुढे म्हणतात, मी सर्व ब्रह्मांडांचा नायक आहे, नियंत्रक आहे, स्वामी आहे, मी सर्वज्ञ आहे, परम कृपाळू आहे आणि सत्य संकल्प आहे. पण मूर्ख लोक माझा अनादर करतात. तर हे थोडे भगवंतांबद्दलचे जे शब्द आहेत ते जाणून घेऊया. भगवंत या ब्रह्मांडाचे नायक आहेत, म्हणजेच काय, निर्माता आहेत, नियंत्रक आहेत, स्वामी आहेत. भगवंतच सगळ्यांचं पालन पोषण करतात आणि सगळ्या जीवांवर, सगळ्यांवर भगवंतच कृपा करतात. तर जीवांनी जेव्हा भगवंतांकडे इच्छा केली की आम्हाला इंद्रिय उपभोग करायचा आहे, तर त्यामुळे या जीवांच्या इच्छापूर्तीसाठी भगवंतांनी हे भौतिक जगत बनवलं आणि या भौतिक जगताचा उपयोग करण्यासाठी या जीवांसाठी सर्व उप सर्व सुविधा पण उपलब्ध करून दिल्या. आणि भगवंत सत्य संकल्प आहेत, म्हणजेच काय आहे, भगवान श्रीकृष्ण हे केवळ इच्छा करतात आणि भगवंतांच्या ज्या अचिंत्य शक्ती आहेत त्यांद्वारे सर्व कार्य घडतात. म्हणजेच भगवंत जी काही इच्छा करतात ती पूर्ण होते, म्हणून भगवंतांना सत्य संकल्प म्हटलं जातं. तर असे हे जे लोक आहेत ते कशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांचा उपहास करतात याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात. ते म्हणतात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की लोक माझ्याबद्दल असा विचार करतात की, काय विचार करतात की मी म्हणजे जो श्रीकृष्ण आहे मी तो खूप पुण्यवान आहे, मी एक राजकुमार आहे, इतर जसे राजकुमार असतात त्यांच्याप्रमाणेच मी एक राजकुमार आहे, असा विचार लोक माझ्याबद्दल करतात. परंतु भगवंत स्वतःबद्दलची सत्य परिस्थिती सांगताना म्हणत आहेत की परंतु मी तर स्वतःच्या दिव्य रूपात, शाश्वत रूपात कायम स्थित आहे, मी मनुष्याप्रमाणे लीला करतो. तर ही जी वाक्य आहेत भगवंतांची ही समजवताना वैष्णव आचार्य म्हणत आहेत की एखादा जीव जेव्हा मनुष्य शरीरात असताना खूप सारी पुण्यकर्म करतो आणि त्या पुण्यकर्माचं फळ म्हणून त्या जीवाला पुढचा जन्म राजघराण्यात राजपुत्र म्हणून प्राप्त होतो. तर असा जो राजपुत्र आहे त्याच्याकडे काही शक्ती असतात, राजघराण्यात जन्मला आहे म्हणून काही अधिकार वगैरे सुद्धा असतात.
पण आपण जाणलं पाहिजे की अशा या जगतामधल्या राजपुत्रासारखे भगवान श्रीकृष्ण नाही आहेत. भगवंत सामान्य जीव नाही आहेत. असं नाहीये की ह्या जीवाने खूप पुण्य केलं म्हणून तो राजपुत्र म्हणून पुढच्या जन्मी जन्माला आला. तसं भगवंतांनी सुद्धा आदल्या जन्मी खूप पुण्य केलं होतं म्हणून ते इथे आता द्वापार युगात आले आहेत, अर्जुनासमोर उभे आहेत या कुरुक्षेत्र युद्धभूमीत, तर ते पुण्यकर्मामुळे राजे बनले आहेत असं नाहीये. आपण हे जाणलं पाहिजे. आणि भगवंत कोण आहेत? पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहेत. ते दिव्य आहेत. त्यांचं सच्चित आनंदमय असं दिव्य विग्रह रूप आहे. आणि असे भगवंत आहेत ते गोलोक वृंदावन असते त्यांचं आध्यात्मिक निवासस्थान आहे, तिथे ते राहतात. आणि मग हे जे भौतिक जगत आहे त्यामध्ये भगवंत लीला करायला, या जीवांचा उद्धार करायला भगवंत येतात. आपण आहोत, आपण सगळे जीवात्मा आहोत आणि आपल्याला आपल्या पूर्व कर्म फळ, पूर्व इच्छा यांनुसार आत्ता ही मनुष्य योनी प्राप्त झाली आहे. आणि आपल्याच कर्मानुसार आपण या जीवनात सुख दुःख भोगत असतो. तर आपल्याला जसा हा जन्म घ्यायला लागला तसा भगवंतांना जन्म घ्यायला लागत नाही. भगवंत स्वराट आहेत, केवळ ते इच्छा करतात आणि हवं तिथे भगवंत प्रकट होतात, अवतीर्ण होतात. तर आता जसं भगवान श्रीकृष्ण अर्जुनापुढे उभे आहेत आणि हा प्रसंग कुठचा आहे? द्वापार युगात द्वापार युगातला आहे. आणि भगवंतांनी मानवाप्रमाणे देह धारण केला आहे. आपण जर भाषांतरात वाचलं ना की जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो, तर हा प्रसंग कुठचा आहे? मानव सदृश रूपात भगवंत आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहित आहेत की मानव शरीर जे आहे, जे आपल्या सगळ्यांना मिळालं आहे, ते कसं आहे? पंचमहाभूताने बनलेलं असतं. पण भगवान श्रीकृष्णांचं जे स्वरूप आहे ते तसं नसतं. तर वैष्णवाचार्य समजवतात की अगदी देवता ज्या आहेत त्यांना सुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या समान मानणं हे अपराधाचं कार्य आहे. भगवान श्रीकृष्णांचं स्थान कसं आहे? हे अद्वितीय स्थान आहे, एकमेव अद्वितीय. भगवंत सर्वात श्रेष्ठ आहेत, परमेश्वर आहेत, एकम एव, केवळ एकच ते सर्वश्रेष्ठ आहेत, अद्वितीय, त्यांच्या समान कुणीच नाही.
तर आपण हे सगळं जाणलं आहे. आणि असे भगवंत जेव्हा या भौतिक जगतात अवतरित होतात आणि मनुष्यासारखं रूप धारण करतात तेव्हा लोक भगवंतांना साधारण मनुष्य समजतात. तर दिव्य आध्यात्मिक असं भगवंतांचं रूप आहे, मात्र मूर्ख लोक आहेत ते भगवंतांना भौतिक मानतात. मात्र त्याच वेळी हेच लोक आपल्यामधल्याच एखाद्या मनुष्याला भगवंतांचा अवतार म्हणून सुद्धा घोषित करतात. तर असं हे जे लोकांचं वागणं आहे ते अयोग्य आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.